तब्बल नऊ महिने आणि तेरा दिवस अंतराळ स्थानकात अडकून पडलेल्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांचं नुकतंच त्यांच्या सहकाऱ्यांसमवेत पृथ्वीवर आगमन झालं. खरं तर अवघ्या आठ दिवसांसाठी सुनीता विल्यम्स या अंतराळ मोहिमेवर गेल्या होत्या, परंतु तिथे पोहोचल्यावर काही तांत्रिक बिघाड झाला आणि त्या तिथेच अडकून राहिल्या. भारतासह इतर अनेक राष्ट्रांनी त्यांच्या परतीची शक्यताच सोडून दिली होती. हे दोघेही पृथ्वीवर सुखरूप येणार का अशा शंका व्यक्त केल्या जात होत्या. परंतु अमेरिकेने त्यांना परत आणण्यासाठी एक विशिष्ट मोहीम आखली आणि शर्थीचे प्रयत्न करून त्यांना पृथ्वीवर परत आणलं सुद्धा. केवळ आठ दिवसांसाठी गेलेले हे दोन्ही अंतराळवीर काही तांत्रिक प्रश्न निर्माण झाला तर एक दोन वर्ष अडकून पडलेले राहू शकतात हे लक्षात घेऊनच त्यांना तयारी करून तिथं पाठवलं होतं. या दोन अंतराळवीरांना परत आणण्यासाठी नासाने स्पेसेस टेन नावाचं मिशन तयार केलं आणि या मिशनमधील अंतराळवीर आपल्या सहकाऱ्यांची सुटका करण्यासाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचलं सुद्धा. हे तिथे पोहोचल्यानंतर आणि यशस्वीरित्या अंतराळ स्थानकावर उतरल्यानंतर या दोन्ही अंतराळवीरांनी सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी यांची भेट घेतली आणि एकमेकांच्या भेटीच्या आनंदात अंतराळात नृत्यही केलं. त्यानंतर हे चौघेही पृथ्वीवर अगदी सुखरूपरित्या पोहोचले. अंतराळवीर असलेल्या सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा हा अनुभव पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर अजून एका महिला अंतराळवीराची आठवण झाल्याशिवाय राहत नाही आणि ती अंतराळवीर अर्थातच Kalpna Chawla. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारतीय वंशाची अमेरिका स्थित असलेली Kalpna Chawla ही अंतराळ प्रवास करणारी पहिली भारतीय महिला ठरली होती. दोन हजार तीनमध्ये कल्पना पुन्हा नासाच्या उपक्रमात सहभागी झाली. कोलंबिया अंतराळयान या उपक्रमात तिच्यासह इतर सहा अंतराळवीर होते. सोळा जानेवारी दोन हजार तीन रोजी या यानाने यशस्वी झेप घेतली. हे यान कामगिरी संपवून परतीच्या प्रवासाला निघून एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतेवेळी उष्णतारोधक कवचामधील त्रुटींमुळे या स्पेस शटलला आग लागली. या दुर्घटनेत कल्पनासह सर्व अंतराळवीरांचा मृत्यू ओढवला. खरं तर कोलंबियाच्या या दुर्घटनेनंतर कल्पनाच्या स्मरणार्थ अंतराळात सोडलेल्या एका उपग्रहाचं नावही कल्पना एक असं ठेवण्यात आलं होतं.
कल्पना असतील किंवा सुनीता विल्यम्स असतील यांसारख्या अंतराळवीरांचा हा अनुभव, त्यांचा संघर्ष आणि त्यांचा आत्मविश्वास पाहिला की त्यांच्या या कार्याला अगदी अभिमानानं सलाम द्यावासा वाटतो. विख्यात कवी शंकर वैद्य आणि सतीश सोळांकुरकर यांनी संयुक्तपणे लिहिलेल्या गीताच्या काही ओळी आवर्जून आठवतात. विश्व संचारास आता आपणाला लाभलेले, मानवाचे हात आता ते ग्रहांशी पोहोचलेले.